महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री हे आज नांदेड येथे आले असून नांदेड विमानतळावरती राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आलाय व त्यानंतर परभणी येथे होणाऱ्या कार्यक्रमासाठी अजित पवार रवाना झालेत. भिवंडी तालुक्यातील रानाळ येथील गोदामाला भीषण आग लागल्याने गोदामात ठेवलेला प्लायवूड जळून खाक झाल्याचे चित्र समोर येत आहे. आगीचे कारण अजूनही अस्पष्ट आहे. वाहतुकीच्या नियमाचे उल्लंघन केल्याप्रकरणी दंड न भरल्याने सोलापुरातील तेराशे वाहन चालकांवर काढण्यात आलाय अटक वॉरंट. सोलापूरच्या वाहतूक नियंत्रण शाखेच्या पोलिसांची ही कारवाई. काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ देशभरात निदर्शने सुरू आहेत. या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ बुलढाणा शहरामधील जामा मशिदीत नमाजला उपस्थित असलेल्या मुस्लिम बांधवांनी काळ्या पट्ट्या बांधल्या होत्या व नंतर आतंकवाद मुर्दाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद असे नारे देत निदर्शने केली आहेत. इगतपुरी जलजीवन मिशनच्या योजनेअंतर्गत उभारलेल्या टाक्यात आणि नळांमधून पाणी पुरवठा पूर्णतः बंद असल्याने महिलांना आणि ग्रामस्थांना मोठ्या त्रासाला सामोरे जावं लागतंय.
आणि मतदान घ्यायच्या टायमाला हे लोक दारोदार प्रत्येकाच्या घरोघर फिरत होते. मग पाण्याच्या टायमाला का ना त्यांनी प्रत्येकाला विचारावं ना.
डोंबिवलीत अठ्ठावन्न वर्षानंतर महानगरपालिका सेवक वर्ग सहकारी पतपेढीच्या संचालक मंडळासाठी होणार थेट निवडणूक. अकरा जागांसाठी दोन पॅनल आणि तीन अपक्ष उमेदवार रिंगणात. भारतातून दहशतवादाचे भय निर्माण होवो, सर्वत्र कायदा सुव्यवस्था बाधित राहो आणि परराष्ट्र शक्तींचे निर्माण होवो यासाठी असा संकल्प करीत भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांचा दगडूशेठ गणपतीला अभिषेक केलाय. बुलढाणा जिल्ह्यात भीषण पाणी टंचाई जाणवते. असंख्य निवेदन देण्यात येऊन सुद्धा अद्यापपर्यंत पाण्याचा प्रश्न निकाली काढण्यात येत नसल्याने वडाई युवकांनी साठ फूट खोल विहिरीत आंदोलन केले. पाणी द्या अन्यथा विहिरीतच जीव देतो अशी भूमिका वडाई ग्रामस्थांनी घेतली आहे. मुंबई गोवा महामार्गावर महामार्गाचे काम सुरू असताना शास्त्री पूल येथे पस्तीस फूट दरड रिक्षावर कोसळली आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. धुळ्यातील महिलेचे लाखोंचे दागिने लांबवणाऱ्या भामट्याला कर्नाटकात बेड्या ठोकल्या गेल्यात आणि दोन लाख तीन हजारांचे दागिने त्यांच्याकडून जप्त करण्यात आलेत. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ चांदवड येथील सकल मराठा समाजाने हिंदू मूक मोर्चा काढलाय. पश्चिम बंगालमधील हिंसाचाराविरोधात भाजप आक्रमक झाली असून त्याविरोधात भाजपचे धरणे आंदोलन मंत्री आशिष शेलार यांच्या उपस्थितीत सुरू आहे. या आंदोलनात मोठ्या प्रमाणात भाजप कार्यकर्त्यांचा सहभाग दिसून येतोय.
मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत मंजूर आठशे पात्र लाभार्थ्यांना आज धुळे ते राम मंदिर अयोध्या या तीर्थदर्शन यात्रा धुळ्याहून विशेष रेल्वे घेऊन जात आहे. त्यामुळे निवड झालेल्या पात्र लाभार्थ्यांनी सकाळपासूनच धुळे रेल्वे स्थानकात मोठी गर्दी केल्याचं दिसून येत आहे. जालना शहराचा पाणी प्रश्न दिवाळीपर्यंत मिटणार आहे. जालना शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी अंबड शहरात पस्तीस दशलक्ष लिटर क्षमतेच्या जलशुद्धीकरण प्रकल्प उभारण्यात येत असून या प्रकल्पाचे काम आता अंतिम टप्प्यात सुरू आहे. जालना शहराला पाणी पुरवठा करणारी नूतन वसाहत भागात पाईपलाईन फुटल्याने लाखो लिटर पाणी वाया गेल्याने परिसराला तळ्याचं स्वरूप प्राप्त झालंय. आधीच शहरात पाणी टंचाई सुरू असताना दुष्काळात तेरावा महिन्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. अकोला विधानसभा मतदारसंघातील चौदाशे ते पंधराशे जणांचा माजी आमदार काशीनाथ मेंगाळ यांच्या नेतृत्वाखाली शिंदे शिवसेना गटात प्रवेश होणार आहे. यात प्रामुख्याने उबाठा, भाजप यासह सर्वपक्षीय साठ सरपंच, दहा नगरसेवक, सात पंचायत समिती सदस्य यांचा समावेश आहे.
अकोले विधानसभा मतदारसंघातील शेकडो कार्यकर्ते आज एक आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिंदे गटामध्ये प्रवेश आज या ठिकाणी होतोय.
स्वातंत्र्यवीर सावरकर विरोधात अपमानास्पद वक्तव्य केल्याने सर्वोच्च न्यायालयाने राहुल गांधी यांचे कान टोचल्याची प्रतिक्रिया राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी व्यक्त केली आहे.
मी मागे वी स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल राहुल गांधी जेव्हा वह्यातसारखं बोलले त्यावेळेला म्हटलं होतं की त्यांच्या आईनी सोनिया गांधींनी राहुल गांधीच्या जिभेला चटके द्यावे म्हणजे पोरगा असं बोलणार नाही. सोनियाजींनी ते काम केलं नाही, पण आनंदाची गोष्ट अशी आहे की सर्वोच्च न्यायालयाने ते काम केलं. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की स्वातंत्र्यवीर सावरकर कुठे, आपण कुठे, स्वातंत्र्यवीर सावरकरांवर बोलण्याची तुमची लेवल नाही.
बीड जिल्ह्यातील परळी भागात गायींना वेगवेगळ्या पदार्थांच्या माध्यमातून गुंगीचे औषध खाऊ घालून त्यांना पळवून नेण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. बीडच्या ज्या जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षण घेतले त्याच शाळेतील प्रांगणात यू पी एस सी टॉपरचा नागरी सत्कार करण्यात आला असून जेसीबीतून फुलांची उधळण त्यावर करण्यात आली आहे. नवी मुंबईतील तुर्भे येथे एका अल्पवयीन मुलीची हत्या करण्यात आली आहे. मृत मुलीचे नाव अंजली असून तिची हत्या करणारा आरोपी देखील अल्पवयीनच आहे. जुन्या भांडणातून हत्या केल्याची आरोपींनी कबुली दिली आहे. धुळे शहरातील सुरत बायपास मार्गावरील मध्यरात्री पायी चालणाऱ्या व्यक्तीला लिफ्ट देण्याच्या बहाण्याने फसवून त्याच्यावर धारदार शस्त्राचा धाक दाखवत रोख रक्कम आणि मोबाईल हिसकावणाऱ्या टोळीचा पर्दाफाश धुळे स्थानिक गुन्हे शाखेने केलाय. या प्रकरणी दोन तरुणांना बेड्या ठोकण्यात आल्या असून त्यांच्याकडून बावीस हजार आठशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी देखील देशातील सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना महत्त्वाचे निर्देश देत पाकिस्तानी नागरिकांना शोधून काढा आणि तात्काळ परत जातील याची खात्री करा असे निर्देश केले आहेत. मुंबई उपनगरातील अंधेरी परिसरात एका बहुमजली निवासी इमारतीत आग लागली असून शनिवारी पहाटे अडीच वाजताची ही घटना आहे. यात एका महिलेचा मृत्यू झाला असून सहा जण जखमी झालेत. जखमींमध्ये महिला आणि लहान मुलांचा समावेश आहे. याबरोबरच हे बातमीपत्र इथे संपतंय. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.